नमस्कार मित्रांनो, आजकाल खरं प्रेम करणारे व्यक्ती आपल्याला खूप कमी भेटतात. कदाचित आपल्या आपण अशा व्यक्तीवर प्रेम करतो ती आपल्याला धोका देऊन पण निघून जाते आणि एखादी व्यक्ती अशी प्रेम करते की तिचं प्रेमच आपल्याला समजत नाही, पण कदाचित ते प्रेम खरं असतं. मित्रांनो, आता काही अशा गोष्टी पाहणार आहोत स्त्रियांच्या ज्यावरून आपल्याला सहज समजतं की तिचं प्रेम खरं आहे. मित्रांनो बघा, जेव्हा एखादी स्त्री स्वतःहून तुमच्या प्रेमात पडते म्हणजे तुमचं लक्ष ती केंद्रित करण्याचा प्रयत्न करते. प्रथमतः ती तुमच्यासमोर सतत येऊन तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा ती प्रयत्न करते. ह्या तिच्या हावभावावरून तुमच्या सहज लक्षात येऊ शकतं की स्त्री तुमच्या प्रेमात पडली आहे. आता खरं प्रेम कसं ओळखायचं? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही प्रेमात असता तेव्हा तुम्ही जरी एखाद्या दिवशी न कॉल करता तरी ती न चुकता तुम्हाला दररोज कॉल करणार. न चुकता तुमच्याशिवाय तुमच्याशी बोलल्याशिवाय तिला राहवत नाही. तुम्हाला भेटण्यासाठी तिला काहीतरी कारण शोधावं लागतं आणि ती ते शोधून काढते. काही बहाणे बनवत नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती कोणतेही बहाणे देत नाही किंवा फोनवर बोलताना ती फोन ठेवण्याची गडबड देखील करत नाही. मित्रांनो, ह्या सोप्या सोप्या आणि इतक्या नाजूक सहज समजणाऱ्या गोष्टी आहेत ज्यावरून समजू शकता की ती स्त्री तुमच्यावरती खरंच प्रेम करते. मित्रांनो, तुमच्या ती आवडीनिवडी लक्षात घेते. तुमच्याविषयी जरी कोणी वाईट बोलत असेल किंवा कोणी निंदा करत असेल तर ते मात्र तिला अजिबात सहन होत नाही. सगळे विरोधात गेले तरी ती मात्र तुमच्यासोबत खंबीरपणे उभी असते, मग परिस्थिती कशीही आणि कोणतीही असो. मित्रांनो, हे गुण जर तुम्हाला एखाद्या स्त्रीमध्ये म्हणजे तुमच्या जी रिलेशनमधल्या स्त्रीमध्ये तुमच्या बाबतीत पाहायला मिळत असतील तर मित्रांनो, तिच्या इतकं खरं प्रेम खरंच प्रेम करते. तर मित्रांनो, असे गुण तुम्हाला देखील आढळत असल्यास नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करा.